नमस्कार, आपण पाहताय lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोणाचा तरी गेम करण्यासाठी आलेले असताना तो न मिळाल्याने आम्ही इथले भाई आहोत असे म्हणत टोळक्याने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षा, कार याच्या काचा फोडून सहकारनगर परिसरात दहशत माजवली. याबाबत श्रीरंग शेलार यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी सौरभ ओतारी, सुमित दिघे यांच्यासह तिघांना अटक केली आहे. तसेच त्यांच्या वीस ते पंचवीस साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार सावरकर चौकातील हिल टॉप सोसायटी रोडवर रविवारी रात्री पावणे दहा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभ ओतारी, सुमित दिघे आणि त्यांचे वीस ते पंचवीस साथीदार हे गेम करण्यासाठी कोणाचा तरी शोध घेत हिलटॉप सोसायटी परिसरात आले होते. आरडाओरडा करत हातातील कोयते हवेत फिरवून आम्ही इथले भाई आहोत, जो कोणी आमच्या समोर येईल आणि आमच्या नादाला लागेल त्याला आम्ही सोडणार नाही असे म्हणून लोकांच्या मनात दहशत निर्माण केली. ते कोणाचा तरी शोध घेत होते. ते मिळून न आल्याने त्यांनी रस्त्याच्या कडेला असलेली उभी अशोक सुर्वे यांची रिक्षा, फिर्यादी यांची रिक्षा यांच्या पुढील काचा फोडल्या. सागर वाघेरे यांच्या कारच्या दोन्ही बाजूच्या काचा फोडून कोयत्याने गाड्यांवर वार करून नुकसान केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली. पोलीस हवालदार मानसिंग जाधव तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.